तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. दहाव्या स्मृतिदिनी दादामियाॅं पठाण यांच्या आठवणींना उजाळा. आलासगावचे माजी सरपंच, जयसिंगपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती दादामियाॅं पठाण यांना 10व्या स्मृतिदिनानिमित्त आलास विभागातील विविध सहकारी सेवा संस्था, सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांच्या वतीने अभिवादन करण्यात आले. आलास येथील कैलासवासी आलमखान पठाण कृष्णा सहकारी पाणीपुरवठ्याच्या सभागृहात झालेल्या आदरांजली कार्यक्रमात प्रास्ताविक मुनाफ जमादार यांनी केले, तर मारुती गावडे, MS Kabade, Ajit Danole, Shivmurti Deshinge, VS Kulkarni आदींनी मनोगत व्यक्त केले. भीमराव चौगुले व अण्णासो डिग्रजे यांच्या हस्ते पुष्पहार घालण्यात आले. याप्रसंगी दत्त कारखान्याचे संचालक भयासू पाटील, शेतकरी सेवा सोसायटीचे चेअरमन रावसाहेब चौगुले, संजय मगदूम, तातोबा शहापुरे, अण्णाप्पा नेमिनाथ किनिंगे, साताप्पा गावडे, सरदार मखमल्ला, भूपाल उपाधे, बापूसू बोरगावे, मोहन ककमरे, अभय महाडिक, आप्पासू वाडीकर, पांडुरंग डुबल, राजू पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. आभार मोहम्मद फारुख पाटील यांनी मानले. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.